नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Nitin Tormal, ॲडव्हान्स पेस्टिसाईड, तालुका सेलू, जिल्हा परभणी. आज आपण हरभऱ्याच्या क्षेत्रामध्ये आहोत. अ, बऱ्याच शेतकऱ्यांना हरभऱ्याविषयी जरा अ, फ- कोणती फवारणी करू, काय करू, कन्फ्यूज होतात. तर आपण शेतकरी अ, ज्या या ज्या प्लॉटमध्ये व- सध्या व्हिडिओ शूट करतो आहे, या प्लॉटवर आपण अळीचं नियंत्रण करण्यासाठी फ्युजन ॲडव्हान्स कंपनीचं दिलं होतं, सोबत काजू दिलं होतं जे की ऑर्थोसिलिसिक ॲसिड आहे, आणि त्यासोबत अ, बुलेट नावाचं बुरशीनाशक दिलं होतं. याच्यामध्ये आठ टक्के मेटॅलेझिल प्लस चौसष्ट टक्के मेनकोझेबे. या हरभऱ्याच्या प्लॉटमध्ये फवारणी झाल्यानंतर चार ते पाच दिवसांनी एवढे जबरदस्त रिझल्ट आलेत. अ, आपण शेतकऱ्यांना दाखवू शकतो की याच्यावर कुठल्याच प्रकारची अळी नाही आहे आणि फुलं इथं सेट होत आहेत. फुटवेसुद्धा जबरदस्त आहे आणि हरभऱ्याची कंडिशन एकदम जबरदस्त आहे. हरभऱ्याची दुसरी फवारणी अ, शेतकऱ्यांनी सायरन अळीचं नियंत्रण करण्यासाठी वापरलं पाहिजे. त्याच्यासोबत एक बुरशीनाशक घ्या, टोझिक आणि Agrostrong याचा तुम्ही फवार फवारणी करा. जर फुटवे थोडेफार क कमी असतील तर फर्टीस्टार वीस पन्नास याचा तुम्ही वापर करू शकता. अ, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर तुम्ही सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. अधिक माहितीसाठी माझा मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव चौतीस दहा त्रेचाळीस सेहेचाळीस, आपण संपर्क करू शकता आणि हरभरा आणि इतर पिकाविषयी तुम्ही मला माहिती विचारू शकता. धन्यवाद.